जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो बघा, आता शेतजमिनीच्या वाटपत्राचे दस्त केवळ शंभर रुपयातच, नोंदणी शुल्क माफ. नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागातर्फे निर्णय लागू. शेतकऱ्यांना याचा होणार फायदा. केवळ मुद्रांक शुल्क आकारले जाणार, दस्त नोंदणीमध्ये वाढ होण्याची शक्यता. काय आहे विषय? शेतकऱ्यांच्या बाबतीत महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट पहा संपूर्ण व्हिडिओ. बघा, राज्य सरकारने शेतजमिनीच्या वाटपत्राच्या दस्तावर आकारण्यात येणारे नोंदणी शुल्क माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. मात्र अशा दस्तांवर पूर्वीच्या अधिसूचनेनुसार किमान शंभर रुपये मुद्रांक शुल्क आकारण्यात येणार आहे. यापूर्वी जमीन वाटपाचा मोठा हिस्सा वगळून अन्य भागांच्या किमतीच्या एक टक्का नोंदणी शुल्क आकारण्यात येत होती. अशा दस्तांची नोंदणी वैकल्पिक असल्याने तसेच नोंदणी शुल्क जास्त असल्याने दस्त नोंदणी कमी होत होती. या निर्णयामुळे यात वाढ होईल अशी आशा नोंदणी व मुद्रांक शुल्क विभागाला आहे. राज्य सरकारने याबाबतचा निर्णय म्हणजे अधिसूचना नोटिफिकेशन प्रसिद्ध केलेली आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता एकोणीसशे सहासष्टच्या कलम पंच्याऐंशीनुसार शेतजमिनीचे वाटप करताना मोजणी करून वाटपाच्या दस्तास मुद्रांक शुल्क आणि नोंदणी शुल्क द्यावे लागत होते. यात एकूण हिश्श्यांमधील मोठा हिस्सा वगळून अन्य हिश्श्यांच्या किमतीची बेरीज करून त्यावर एक टक्का नोंदणी शुल्क आकारण्यात येत होते. त्यामुळे ही किंमत जास्त असल्याने अशा वाटपाच्या दस्त नोंदणीची संख्या तुलनेने कमी होती. अनेक शेतकरी दस्त नोंदणी करणे टाळत होते. तरी देखील राज्यात दरवर्षी पंचवीस लाख दस्तांची नोंदणी केली जाते. त्यात अशा दस्तांची संख्या सुमारे एक ते दीड लाख इतकी असते. हे प्रमाण शहरी भागात कमी असून ग्रामीण भागात जास्त आहे. वाद होऊन त्रास व्हायचा. त्यामुळे बघा, आता नोंदणी न केल्यामुळे भविष्यात शेतजमीन वाद निर्माण होऊन त्याचा शेतकऱ्यांना आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना नाहक त्रास सहन करावा लागायचा. त्यामुळे अशा दस्तांना नोंदणी शुल्क माफ मंत्रिमंडळाच्या बैठकीत मागील महिन्यात घेण्यात आलेला आहे हा निर्णय. त्यानुसार याबाबतची अधिसूचना राजपत्रात महसूल विभागाचे सह सचिव सत्यनारायण बजाज यांनी प्रसिद्ध केलेली आहे. आता अशा दस्तांना नोंदणी शुल्क आकारण्यात येणार नाही. मात्र राज्य सरकारच्या पूर्वीच्या अधिसूचनेनुसार नोंदणी शुल्क माफ असले तरी किमान शंभर रुपये मुद्रांक शुल्क आकारले जाणार आहे, असे निर्देश दुय्यम निबंधकांना देण्यात आलेले आहेत. त्यामुळे असे दस्त केवळ शंभर रुपयामध्ये केले जाणार आहेत. यातून शेतकऱ्यांना फार मोठा फायदा होणार आहे. हा निर्णय कसा वाटला तुम्हाला कमेंट करून सांगा. कमेंट सेक्शनचा वापर करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वांना शेअर करा. शेतकऱ्यांना या संदर्भातली माहिती होऊ द्या. आता शेत जमिनीच्या वाटपपत्राचे दस्त केवळ शंभर रुपयात होणार आहे. नोंदणी शुल्क माफ करण्यात आलेली आहे. सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.